खराब रस्त्यांमुळे वैतागलेल्या गोरगरीब भोळ्याभाबड्या जनतेच्या तक्रारी घेऊन राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत यांनी केली बांधकाम विभागाची कानउघडणी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने रस्त्यांची सर्वीकडे झालेली दैना लक्षात घेऊन तातडीनं रस्ते बांधकाम विभाग पाच जिल्ह्यांचे मुख्य अभियंता प्रभारी औटी यांच्या कार्यालयात धाव घेतली. यावेळी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस अमोल भागवत, नाशिक शहर सचिव दिनेश झुटे, कला अध्यक्ष संजय बलकवडे, शहर संघटक रमेश चौले, जनसेवक देवीदास आंबिलकर, जनसेवक संजय पाटील, महिला शहर उपाध्यक्ष शेफाली शर्मा, जनसेविका हसीना शेख, तालुका प्रतिनिधी श्याम डावरे, मेघा कांबळे, अनिता सोनवणे, प्रकाश खडसे आणि संजय पाटील उपस्थित होते. त्यासोबतच बांधकाम विभागाचे पाच जिल्ह्याचे मुख्य अभियंता औटी साहेब, मुख्य कार्यकारी अभियंता अरुंधती शर्मा, वरिष्ठ अभियंता पालवे, सोनवणे, पवार आदी उपस्थित होते. नाशिक परिसरामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांची जन्मभूमी भगूर ते बिटको, भगूर ते पांढुर्लीत, भगूर ते बार्न स्कूल, भगूर विजयनगर येथील सम्राट बिअर बार समोरील रस्ता, ज्याला मौत का कुवा असंही म्हणतात, सिन्नर फाटा ते एक लहरा सदर रस्ता, जुना आडगाव नाका ते म्हसरूळ सातपूर मधील सातपूर कॉलनी, पाथर्डी फाटा ते देवळाली कॅम्प तसेच नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण परिसरातील बरेचसे रस्ते सध्या अतिशय धोकादायक परिस्थितीमध्ये आहे. सदरचे रस्ते लवकरात लवकर बांधकाम विभागाने पूर्ण करण्यासाठी शक्य तेवढे प्रयत्न करावेत. सदर बाबतची माहिती आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा पाठवलेली आहे. यापुढे जनतेचे होणारे हाल आमच्याकडून पाहवले जाणार नाही. नाईलाजास्तव रस्त्यांच्या दुरवस्थेबाबतीत आम्हाला राज्यव्यापी आंदोलन करण्यास भाग पाडू नका. येत्या गणेशोत्सव काळापर्यंत आपण रस्ते सुस्थितीत करावे, या कामाला आपण प्राधान्य देऊन सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा अशी विनंती करण्यात आलेली आहे. लवकरात लवकर रस्ते झालेच पाहिजे, अन्यथा जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिलाय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.
परिषद मुख्य अधिकारी, त्याच्यानंतर विविध ठिकाणचे प्रशासकीय अधिकारी, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे सुद्धा जे आहेत सी ओ यांच्याकडे अनेक वेळेस या बाबतीत निवेदन गेलेलं आहे. आत्तापर्यंत आत्तापर्यंत देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे जर रस्ते बघितले, आता त्या निवेदनामध्ये आम्ही सांगितलेलं आहे, देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डचे सम्राट बिअर बारच्या समोरचा रस्ता, त्याच्यानंतर भगूर बस स्टॉपवरून देवमंदिरपर्यंत जाणारा रस्ता आणि तिथून पुढे वर्कशॉपपर्यंतचा रस्ता, ती भयानक अवस्था आहे. नाक्या नाक्याला खड्डे खड्डे मोठे मोठे आणि पुढे लगेच त्यांच्याकडून वसुली केली जाते आर टी ओ. आता ह्या सर्व गोष्टींना सर्वांना निवेदन देऊन आम्ही अक्षरशः वैतागलेलो आहे. त्यानंतर ज्यावेळेस मी चौदा ऑगस्टला Ministry of Roads Transport and Tourism आणि हायवेज यांच्याशी जिथं त्या ऑफिसमध्ये माझी चर्चा झाली, त्यांच्याकडे सुद्धा या बाबतीत निवेदन गेलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील रस्त्यांचं निवेदन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीतर्फे आम्ही तिथं दिलेलं आहे. आत्ता सध्या बांधकाम विभागाचे जे मुख्य अभियंता आहेत आवटे साहेब यांच्याशी चर्चा करून आता याच्यानंतरच्या सगळ्या ज्या तक्रारी आहेत त्या आम्ही डायरेक्टली महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री यांच्याकडे देणार, कारण की स्थानिक प्रशासकीय अधिकारी किंवा स्थानिक जे काही राजकारणी यांच्यावर लोकांचा विश्वास आता सध्या राहिलेला नाही. आता या दिलेल्या निवेदनानुसार, या दिलेल्या अर्जानुसार आणि झालेल्या चर्चेनुसार
की आपण नाशिक जिल्ह्यातील जे रस्त्यांना जे खड्डे पडलेले आहेत ते ताबडतोब बुजवण्यात यावं व त्या रस्त्यांची व्यवस्थितपणे देखभाल करावी अशी आम्ही त्यांना आज विनंती केलेली आहे.
मॅडम आप बोलिए, एक दो तीन कट करून कट करून कट करून दुसरं
हम लोग आज पी डब्ल्यू डी के ऑफिस में आए हैं, अमोल सर के साथ आए हैं, पूरी टीम के साथ आए हैं. और हमारे यहाँ आने का कारण ये है कि नासिक के जो रास्ते हैं इतने ख़राब हो रखे हैं कि एक्सीडेंट हो रहे हैं, जगह जगह पे खड्डे हैं, लोगों को तकलीफ होती है. जहाँ एक घंटे में पहुँचना होता है वहाँ पे दो घंटे लग जाते हैं, ट्रैफिक जैम होता है. तो हमारा यहाँ आने का मेन मकसद पूरी टीम के साथ और अमोल सर के साथ कि पी डब्ल्यू डी के जो मैडम है शर्मा मैडम, वहाँ पे हमने निवेदन किया है कि नासिक के रास्ते जितनी जल्दी हो.
साठ ते पासष्ट टक्के रस्ते आज जवळजवळ नाशिकमध्ये खराब. आता यामध्ये अक्षरशः निर्लज्ज अवस्थेत असलेले आमदार, खासदार आणि लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी आता आम्ही बघतोय डोळ्यांनी, लोकांनी निवडून दिलेलं असतं आणि या रस्त्यांवरून जाताना त्यांना थोडीशी सुद्धा लाज वाटते. या दिलेल्या निवेदनानुसार, या दिलेल्या अर्जानुसार आणि झालेल्या चर्चेनुसार आम्ही गणेशोत्सवपर्यंत याची वाट बघू. पंधरा सप्टे पंधरा सप्टेंबरपर्यंत नाशिक परिसरामध्ये बघूया रस्त्यांची अवस्था जर काही व्यवस्थित झाली तर चांगलीच गोष्ट आहे, नागरिकांसाठी ती सुलभता होईल. परंतु सतरा सप्टेंबर ज्यावेळेस अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचं लातूरमध्ये राष्ट्रीय अधिवेशन असतं, पंधरा सप्टेंबरपर्यंत जर हे रस्ते झाले नाही तर सतरा सप्टेंबरच्या अधिवेशनामध्ये राज्यव्यापी आंदोलन महाराष्ट्रात केलं जाईल असं मी इथं या प्रशासनाला इशारा देतो, राजकारण्यांना सुद्धा इशारा देतो. आणि आम्ही तक्रार केलेल्या निव आम्ही निवेदनामध्ये जी तक्रार केलेली तक्रारीत रस्ते तात्काळ लवकरात लवकर निधी कसा उपलब्ध करायचा, निधी कुठून ॲडजस्ट करायचा तो प्रशासनाचा भाग आहे. फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे का नागरिकांना तुम्ही रस्ते सुलभ करून द्या. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.